जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा दौंड तालुक्यात प्रवेश करत आहेत. प्रवेश करताच वारकऱ्यांसाठी जावजीवाची वाडी या ठिकाणी सर्व मंडळींनी जिलबी आणि गरम भजे वारकऱ्यांसाठी ठेवलेले आहेत. रामकृष्ण हरी. काय सांगाल माऊली, किती दिवसापासून तुम्ही सेवा करताय?
आम्ही हे 3 वर्षापासून सालाबादप्रमाणे 3 वर्षापासून आम्ही भजी आणि जिलबी आणि पाणी बॉटलचं 5 ते 7 हजार लोकांचं वाटप करतो.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा थोड्याच वेळामध्ये दौंड तालुक्यामध्ये प्रवेश करत आहे आणि जावजीवाची वाडी या ठिकाणी सर्व वारकरी बांधवांना भजे आणि जिलबीचं महाप्रसाद देऊन त्यांचं स्वागत केलं जातं. रामकृष्ण हरी. जय हरी माऊली. जय हरी. जय हरी माऊली. जय हरी. कुठली आहे दिंडी? जय हरी माऊली. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. आषाढी वारी करताय का पंढरीची करताय? आषाढी वारी आणि पंढरीच्या वारीमध्ये फरक आहे. आता कोणची वारी करताय? जय हरी, जय हरी, जय हरी.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा दौंड तालुक्यामध्ये प्रवेश करत आहे आणि आज बोरिआंदी फाटा या ठिकाणी आपण आहोत. जय हरी. गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये जय हरी माऊली. बरी आहे का वारी? कशी काय चालली? बरं वाटतंय का?
चला तुम्ही पण.
चला चला, आम्ही तुमच्या बरोबरच आहे. चला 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 माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा दौंड तालुक्यामध्ये प्रवेश करत आहे आणि आज आपण बोरियांदी फाटा या ठिकाणी सर्व वारकऱ्यांचे स्वागत करत आहोत. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचा हा आनंद लुटत आहेत वारकरी सर्व माऊली. जय हरी माऊली, जय हरी. रामकृष्ण हरी. कुठली आहे दिंडी? जालना. रामकृष्ण हरी माऊली, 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 रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील हे वारकरी बांधव भेटले. जय हरी माऊली. कोणची दिंडी आहे तुमची? किती आहे दिंडी नंबर? 146 दिंडी नंबर मधले हे सर्व वारकरी संप्रदायातील भाविक लोक आहेत आणि देहू ते पंढरपूर या वारीला चाललेले आहेत. बरोबर? Okay okay. जय हरी, जय हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा दौंड तालुक्यात प्रवेश करत आहे. आज जावजीवाची वाडी या ठिकाणी सर्व वारकरी बांधवांना दुपारचा फराळ नाश्ता केला जात आहे. जय हरी माऊली. काय नियोजन केलंय तुम्ही? वडापावच्या सर्व वारकऱ्यांसाठी. किती दिवसापासून करताय? 2 वर्षापासून. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या निमित्ताने दौंड तालुक्यामध्ये पालखी सोहळ्याचं दुपारी आगमन होत आहे. त्या निमित्ताने जावजीवाची वाडी, कासुर्ली, भरतगाव या परिसरामध्ये आज आपण या ठिकाणी वडापाव सर्व वारकऱ्यांना वाटप केलं जात आहे. या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा या सर्व वारकऱ्यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेला दिसून येत आहे. रामकृष्ण हरी. वारकऱ्यांना सर्व या ठिकाणी वडापाव, चहा, नाश्ता दिला जात आहे. जय हरी माऊली. कस काय वारी?
आनंदवारी. आषाढी वारी करताय का पंढरीची वारी करताय? संतांनी पंढरीची वारी सांगितली.
करताना फार आम्हाला आनंद वाटतो, मजा वाटती.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील सर्व वारकऱ्यांना या ठिकाणी वडापाव चहा बनवण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात केला जात आहे आणि जावजीवाची वाडी या परिसरातील सर्व नागरिकांनी, सर्व भाविकांना चहा वडापाव असा तयार केला जातो आणि त्यांना दिला जातो. काय मंडळ आहे तुमचं? रे डेव्हलपर्स यांच्यातर्फे वडापाव आणि चहा वारकऱ्यांसाठी दरवर्षी वाटले जातं. या ठिकाणी वडापाव, गरम वडापाव दिला जातो. हे वडापाव काढायचा कार्यक्रम चालू आहे या ठिकाणी गरम गरम. रामकृष्ण हरे. परत एकदा रामकृष्ण हरे. कासुर्डी फाटा या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी अन्नदान केलं जात आहे. अन्नदान करत असताना या ठिकाणी सर्व गावाच्या वतीने अक्षरशः चुलीवरती भाकरी करून सर्व वारकरी बांधवांना अन्नदान केलं जातं. काही वेळातच जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा दौंड तालुक्यात प्रवेश करत आहे आणि प्रवेश केल्याच्या नंतर कासुर्डी टोल नाका या ठिकाणी सर्व भाविक वारकऱ्यांना अन्नदान करण्याचा कार्यक्रम गावाच्या वतीने केला जातो. जय हरिमाऊली. काय सांगाल?
आमच्याकडे हा जवळपास 8 ते 9 वर्षापासून उपक्रम चालू असून ते सर्व गावाचे, परतगाव असेल, कासुर्डी असेल, मित्र परिवार असेल, या सर्वांच्या वतीनं लोकवर्गणी गोळा करून हे अन्नदान केलं जातं. या महेंद्र काका आखाडे यांच्या जागेमध्ये 7 ते 8 वर्षापासून हा उपक्रम चालू आहे. आम्ही 2.5 ते 3 हजार लोकांचा स्वयंपाक इथं केला जातो आणि संध्याकाळी आमच्याकडे सुप्रियासाठी यांची दिंडी असती.
रामकृष्ण हरी.
त्या दिंडीला सुद्धा आमचं 500 लोकांचं जेवण असतं. हा एकदम भक्तिमय वातावरणामध्ये हा सोहळा संपन्न केला जातो.
रामकृष्ण हरी.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा दौंड तालुक्यात प्रवेश करत आहे. त्या निमित्ताने आलेल्या सर्व वारकऱ्यांना भोजनदान केले जाते. या ठिकाणी कासुर्डी फाटा या ठिकाणी सर्व गावाच्या वतीने सर्व भाविक भक्तांना आणि वारकरी संप्रदायातील सर्व नागरिकांना भोजन अन्नदान केलं जात आहे. जय हरिमाऊली. या ठिकाणी सर्व महिला स्वतः भाकरी थापून यांना सगळ्यांना भोजनदान अन्नदान केलं जात आहे. जय हरी माऊली, जय हरी. कधीपासून चाललाय हा कार्यक्रम तुमचा? 5 वर्षापासून करताय.
5 वर्षापासून चालू आहे.
बरोबर. काय जेवण असतं तुमचं नेमकं?
आमच्याकडे बुंदी, भाकरी, भाजी,
सर्व सर्व प्रकारचे सर्व वारकरी लोकांना असतं सर्व
वारकरी लोकांसाठी.
म्हणजे तुमच्याकडे पालखी आगमनाच्या पूर्वी याने अगोदर सगळं जेवण सकाळपासून चालू असतं. या ठिकाणी सर्व जेवण केलं जातं आणि सर्व आलेल्या भाविक भक्तांना आणि वारकरी संप्रदायातील सर्व लोकांना अन्नदान केलं जात आहे. या ठिकाणी सर्व महिला स्वतः भाकरी थापून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चुलीवर भाकरी केली जाते. जय हरी माऊली. दूर लागतोय का? चुलीवरच्या भाकरी वारकऱ्यांना दिल्या जातात. कासुर्डी फाटा या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना आणि वारकऱ्यांना जेवणाचा कार्यक्रम केला जातो. अन्नदान केलं जातं या ठिकाणी. गावकऱ्यांच्या वतीने हा सर्व भाविक वारकऱ्यांना अन्नदानाचा कार्यक्रम केला जात आहे.